छत्रपती शिवाजी महाराज चौक नो डिजिटल झोन करावा अशी मागणी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने केली आहे.
श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं गुरुवारी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे तसंच सहाय्यक आयुक्त निखिल मोरे यांची पालिकेत भेट घेतली. श्री शिवाजी महाराज चौक परिसर डिजिटल झोनने विळखा घातल्यानं विद्रूप झाला आहे. प्रत्येक पावला पावलावर विविध संघटनांचे बॅनर लागले आहेत. हा परिसर नो डिजिटल झोन करा, लावण्यात आलेले बॅनर हटवा व छत्रपती शिवाजी महाराज चौक डिजिटल झोनच्या विळख्यातून मुक्त करा अशी मागणी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं यावेळी करण्यात आली. या संदर्भात बोलताना ट्रस्टी सदस्य राजन जाधव, महेश धाराशिवकर यांनी अधिक माहिती दिली.
शिवाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जे आमचं शिष्टमंडळ महापालिकेमध्ये आलं होतं आणि महापालिकेच्या वतीनं जे काय शिवजयंतीच्या निमित्त कार्यक्रम होतात आणि त्याचे परवाने व निमंत्रण देण्यासाठी आज आलो होतो आम्ही. त्या माध्यमातून आम्ही निवेदन आज आयुक्त नसल्यामुळं कारंजे साहेबाकडे आयुक्ताकडे दिलं आहे आणि त्यांना निमंत्रण दिलं आहे आणि जे काय सोयीसुविधा द्यायच्या त्याचबद्दल एक पत्र दिलं आहे. आणि आयुक्तांना आम्ही जे 16 तारखे 18 तारखेला जे पाळण्याचा कार्यक्रम असतो त्या पाळण्याच्या कार्यक्रमात निमंत्रणसुद्धा आज दिलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे डिजिटल लावलं जातं आहे शिवाजी महाराज चौकात, हे बंद झालं पाहिजे. त्याच्यावर कारवाई झाल्यासाठी आम्ही हा शिष्टमंडळ भेटलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं तिथं डिजिटल लागलं नाही पाहिजे. आम्ही सुद्धा शिवजयंतीनिमित्त आमचा शिवाजी महाराज चौकात कुठल्याही पद्धतीची घाण होऊन देणार नाही अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं आहे. तर त्यांना ती कारवाई करावी, कोणी असं ना तिथं कारवाई करा म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन दिलं आहे.
आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. सोलापुरात अपूर्व उत्साहात तो सोहळा साजरा होणार आहे. त्याच्या आदल्या दिवशी आहे शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा. या सर्व ठिकाणी नो डिजिटल झोन, त्याबरोबरच येणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी सोलापूर शहरातील जी मोकाट जनावरं आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याची आज मागणी केलेली आहे. परवा आम्ही शिवसेनेच्या वतीने पण दिलेले आहे आणि आज शिवजन्मोत्सव मंडळाचे सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांच्या समेत दोन मोरे साहेबांनी दिलेले आहे. परंतु या ठिकाणी जर अनुचित प्रकार घडला तर झालेल्या घटनेला महापालिका जबाबदार राहील, एवढाच मी एक शिवभक्त म्हणून इशारा या ठिकाणी महापालिकेला देऊ इच्छितो.
हे निवेदन देतेवेळी प्रमुख उपस्थिती ट्रस्ट अध्यक्ष नानासाहेब काळे, उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष श्रीकांत घाटगे, राजन जाधव, प्रीतम परदेशी, भाऊसाहेब रोडगे, माऊली पवार, प्रकाश ननवरे, भैया धाराशिवकर, तात्या वाघमोडे, अध्यक्ष सुभाष पवार, मोहन खमितकर, वैभव गंगणे, अर्जुन सिमसिंगवाले, गणेश तिकटे यांची उपस्थिती होती.